नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ढाबा हॉटेलच्या पद्धतीने चण्याच्या डाळीचा डाळ तडका बनवून दाखवणार आहे, म्हणजेच की डाळ फ्राय. हॉटेलमध्ये आपण कधी ना कधी जातच असतो आणि जेवायला बसलो की सर्वजण एकच कॉमन रेसिपी मागवतात, ती म्हणजे डाळ तडका. पण तीच डाळ तडका घरी बनवली की तशी चव येत नाही आणि घट्टपणाही तसा येत नाही. तुम्हाला डाळ तडका बनवायचा असेल ते सुद्धा परफेक्ट, तर ही रेसिपी नक्की बघा. चला तर मंडळी, जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर सर्वप्रथम डाळी कोणत्या लागणार आहेत? प्रत्येक हॉटेल आणि ढाब्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे डाळ तडका बनवला जातो. म्हणजेच की डाळ तडक्याला कोणी तूर डाळ वापरतं तर कोणी चण्याची डाळ वापरतं. मी तुम्हाला आज चण्याच्या डाळीने डाळ तडका बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक मोठी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून घेतलेली आहे. आणि ह्याच वाटीने पाव वाटी मुगाची डाळ. मुगाची डाळ का घ्यायची आहे? ह्याला घट्टपणा येण्यासाठी मुगाची डाळ घ्यायची आहे, म्हणजे स्ट्रेक्चर चांगला येणार. म्हणजे कधी कधी कसं होतं, डाळ तडका बनल्यावर पाणी पाणी दिसायला नाही पाहिजे, एकदम घट्टसर असं स्ट्रेक्चर यायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे आणि मुगाची डाळ सुद्धा जास्त पौष्टिक असते. आणि डाळीचा रंग चांगला येण्यासाठी आणि थोडीशी चव चांगली येण्यासाठी आपल्याला इथे मसूर डाळ घ्यायची आहे पाव कप, म्हणजे ह्याच वाटीने पाव कप मसूरची डाळ घ्यायची आहे. ह्या चण्याच्या डाळीच्या जागी तुम्ही तुरीची डाळ वापरली तरी काही हरकत नाही, पण चण्याच्या डाळीने चव चांगली येते म्हणून मी इथे चण्याची डाळ वापरलेली आहे. आपण रोज तर तुरीच्या डाळीची डाळ बनवतच असतो, पण आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने डाळ तडका बनवायचा आहे. जसं की मी तुम्हाला पूर्वीच सांगितलेलं आहे, प्रत्येक हॉटेल आणि ढाब्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने डाळ तडका किंवा dal fry बनवली जाते. आता या तिन्ही डाळी एका मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहे, एकत्रच काढून घ्यायचे आहे, कारण की याला आता आपण स्वच्छ धुणार आहोत. मार्केटमधून डाळ आणली, दुकानदार काय करतात, हे स्टोअर होण्यासाठी चांगल्या प्रकारे याला केमिकल लावतात, म्हणजेच की डाळ खराब व्हायला नाही पाहिजे म्हणून केमिकल लावतात. आता ते केमिकल निघून जाण्यासाठी आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा ही डाळ धुवायची आहे, म्हणजे ह्याच्यामधली धूळ माती सर्व चांगल्या पद्धतीने साफ व्हायला पाहिजे. आणि ह्याचं पाणी काढून घ्या. तिन्ही डाळी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि खराब पाणी काढून टाकलेलं आहे. आता ही डाळ बुडेल इतकं आपल्याला या भांड्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि पंधरा मिनिटं भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं का भिजत ठेवायचं आहे? डाळ हलकी होईल आणि डाळ लवकरात लवकर शिजली सुद्धा जाणार आणि डायजेशन सुद्धा एकदम चांगलं होणार, म्हणून आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं डाळ भिजत ठेवायची आहे. तुम्हाला पंधरा मिनिटं तुम्हाला डाळ भिजत नाही ठेवायची असेल तर काही हरकत नाही, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही झटपट ही डाळ फ्राय बनवू शकता. चौदा ते पंधरा मिनिटं झालेली आहेत, मस्तपैकी डाळ भिजलेली आहे आणि हलकीशी नरम सुद्धा झालेली आहे. हे बारीक डाळी आहेत ना, मसूरची डाळ आणि मुगाची डाळ मस्तपैकी नरम झालेली आहे. आता ह्याच्यामधलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे डाळ शिजवण्यासाठी कुकर घेतलेला आहे आणि संपूर्ण डाळ ह्या कुकरमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. पाणी वेगळं करून टाका. त्याचबरोबर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. डाळ भिजेल इतकं, म्हणजेच की बुडेल इतके आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. नंतर कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी गरम पाणी आपण वापरणारच आहोत. आता सोबतच इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा हळद पावडर. आपल्या डाळ फ्रायची चव चांगली येण्यासाठी इथे एक चमचा आपल्याला साजूक तूप ला टाकायचं आहे. साजूक तूप टाकल्याने चव तर चांगली येते, शिवाय कुकरच्या बाहेर डाळ येत नाही, एकदम सुटसुटीत डाळ शिजली जाते. आता इथे आपल्याला सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, ज्याच्याने हॉटेलसारखी चव यायला पाहिजे ह्या डाळ फ्रायची, म्हणजेच की डाळ तडक्याची. इथे टाकायचं आहे आपल्याला दोन तेजपत्ता आणि सोबतच दोन लवंग आणि तीन वेलची टाकायचे आहे. हे जिन्नस टाकणं महत्त्वाचं आहे, तरच डाळ तडक्यामध्ये एकदम चांगली चव येणार. आणि सोबतच इथे एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि चांगल्या पद्धतीने चमचा चालवून घ्यायचा आहे. मस्तपैकी ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट एकजीव व्हायला पाहिजे. आता झाकण लावायचं आहे आणि पहिली शिट्टी आपल्याला मंद गॅसवर घ्यायचा आहे आणि दुसरी शिट्टी आपल्याला एकदम फास्ट गॅसवर घ्यायचा आहे. फक्त आपल्याला दोनच शिट्ट्या लावून घ्यायचा आहे, जास्त ह्याला शिजवायचं नाही. जास्त शिजली की चण्याची डाळ मॅश होणार, मग हॉटेलसारखा टेक्स्चर येणार नाही. म्हणून दोन शिट्ट्यामध्ये आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्टीची संपूर्ण हवा निघून गेलेली आहे आणि पाहू शकता डाळीचं पाणी बाहेर सुद्धा आलेलं नाही. झाकण काढायचं आहे. अरे वा, डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. एकदा चेक करायचं आहे. एक मोठी पळी घ्या आणि पाहू शकता मंडळी, डाळ वेगळं पाणी वेगळं असं झालेलं नाही, कारण की आपण मसूरची डाळ आणि मुगाची डाळ वापरलेली आहे. डाळीबरोबर ह्याचं टेक्स्चर बघा, एकदम जबरदस्त टेक्स्चर आलेलं आहे. याला मॅश करायचं नाही. तुम्ही वाटलं तर हलकसं मॅश करून घेऊ शकता, पण मी तुम्हाला सजेस्ट करीन ह्याला मॅश करू नका. तुम्हाला हॉटेलसारखा रिझल्ट पाहिजे तर मॅश करायचं नाही. आणि वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामधून लवंग काढू शकता, वेलची काढू शकता, तमालपत्र सुद्धा काढू शकता. ते तुम्हाला आवडत नसेल तर, कारण की खाताना दाताखाली आलं की भरपूर जणांना आवडत नाही, पण मी काढणार नाही, ह्याला असंच ठेवणार. आता ह्याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर इथे आपल्याला दाल तडका बनवण्यासाठी मोठीशी कढाई घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगोदर दोन चमचे तेल घ्यायचं आहे आणि सोबतच थोडंसं बटरचा तुकडा. तुम्ही वाटलं तर अर्ध तेल आणि अर्ध तूप घेतला तरी चालेल किंवा तेलामध्ये बनवला तरी चालेल. तेल आणि बटर चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता टाकूया एक चमचा जिरे, सोबतच इथे आपल्याला एक चमचा अख्खे धने टाकायचे आहे. त्यांना मॅश करून घ्या. मॅश करून घेतल्यावर चव चांगली येते दाल तडक्यामध्ये. पाव चमचा हिंग टाकायची आहे डायजेशनसाठी आणि फ्लेवर सुद्धा चांगला येईल. आता काही सेकंद आपण ह्यांना परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं काही सेकंद ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलेला आहे. आता इथे ह्या वेळेस आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे आणि ह्याला सुद्धा आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि गॅसला आपल्याला मंद ठेवायचा आहे, अजिबात मध्यम किंवा फास्ट ठेवायचा नाही. कांदे हलकेसे परतून झाले म्हणजे हलकासा तांबूस रंग आला की ह्यावेळेस इथे आपल्याला दोन बारीक कापलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि सोबतच दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या असं ठेचून घ्यायचं आहे आणि एक इंच आलं किसलेलं घ्यायचं आहे. वाटलं तर तुम्ही आलं आणि लसूण पेस्ट बनवून घेतलं तरी चालेल. आपण सुरुवातीला डाळीमध्ये आलं लसणाची पेस्ट वापरली होती, त्याच्याने फ्लेवर चांगला येईल डाळीमध्ये आणि हे वापरलेलं लसूण आणि आलं ह्याच्याने संपूर्ण डाळीमध्ये जबरदस्त असा फ्लेवर येईल, म्हणून आपल्याला मॅश करून टाकायचं आहे. ह्याची पेस्ट इथं वापरायची नाहीये, फक्त आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे. मॅश करून घेतल्याने चव चांगली येते. आता ह्यांना सुद्धा काही सेकंद आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता काही सेकंद झाले की मसाले चांगल्या प्रकारे फ्राय झालेले आहेत, म्हणजे कांदा चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला दोन मोठ्या आकाराचे टमाटर बारीक कापून घ्यायचे आहे. टमाटर लाल घ्या बरं का, एकदम लाल लाल टमाटर घ्यायचं आहे, चव चांगली येईल डाळमध्ये. आणि सोबतच आपल्याला इथे मीठ वापरायचं आहे. मीठ वापरल्याने टमाटर लवकरात लवकर शिजले जातात. आपण अगोदर सुद्धा मीठ वापरलेलं आहे डाळीबरोबर आणि आता सुद्धा मीठ वापरलेलं आहे, म्हणून मीठ थोडं जपूनच वापरायचं आहे, नाहीतर जास्त खारट होईल. आणि चांगल्या प्रकारे टमाटरला आपल्याला शिजेपर्यंत यांना परतून घ्यायचं आहे. तर इथे एक ते दीड मिनिटं झालेले आहे टमाटरला परतवून. इथे आपल्याला दोन मसाले वापरायचे आहेत अगोदर. सर्वप्रथम इथे आपण पाव चमचा हळद टाकणार आहोत आणि एक चमचा लाल काश्मीरी तिखट, रंग चांगला येणार. तुम्ही वाटलंच तर घरचा साठवणीमधलं लाल तिखट टाकलं तरी चालेल. आता याला काही सेकंद पुन्हा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून मसाले चांगल्या प्रकारे फ्राय व्हायला पाहिजेत. असं काही सेकंद टमाटर आणि मसाल्याला परतून घेतलं की आता इथे आपल्याला एक दोन मिनिटापर्यंत झाकण लावून ठेवायचं आहे, चांगलं तेल सुटेपर्यंत. दीड ते दोन मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा, पाहू शकता मंडळी काय मस्त तेल सुटलेलं आहे. आणि थोडंसं आपल्याला ह्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आणखीन दोन मसाले जाणार. सर्वप्रथम इथे आपल्याला एक चमचा धने पावडर वापरायचे आहे आणि फ्लेवर चांगला येण्यासाठी कसुरी मेथी वापरायची आहे अर्धा ते एक चमचा. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ह्यांना परतून घ्यायचं आहे. जितके पण मसाले वापरत आहे मंडळी तितके सर्व हॉटेलमध्ये वापरले जातात आणि आपण घरी डाळ तडका बनवतो ना, इतकं तामझाम करत नाही, म्हणून त्याला चव चांगली येत नाही. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही dal fry बनवून पहा, खरंच मंडळी इतकी चविष्ट होते. तुम्ही पहिल्या वेळेस बनवणार तर सारखी अशाच पद्धतीने ही dal fry बनवणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा येऊन पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता इथे आपल्याला अर्धा कप गरम पाणी टाकायचं आहे. थंड पाणी टाकायचं नाही बरं का, अर्धा कप गरम पाणी का टाकायचं आहे, चव बॅलन्स राहण्यासाठी. नाहीतर तुम्ही थंड पाणी टाकाल आणि मसाले जळू नये म्हणून इथे गरम पाण्याचा उपयोग करायचा आहे. आणि काही सेकंद आपल्याला पुन्हा चमचा चालवून घ्यायचा आहे चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत. तर मंडळी आपण पाहू शकता साईडने कसं एकदम तेल सुटलेलं आहे आणि मस्त वास दरवळायला लागलेला आहे. आता इथे आपल्याला शिजवून ठेवलेली डाळ संपूर्ण ह्याच्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे चमचा चालवून या मसाल्यामध्ये डाळीला एकजीव करायचा आहे. अशा पद्धतीने एकदा डाळ तडका बनवून पहा मंडळी, तुमच्या तोंडाला बघताच पाणी सुटलं असेल आता ह्या वेळेस. तर मंडळी आपण पाहू शकता काही सेकंदानंतर एकजीव झाल्यावर ह्याला रंग किती मस्त आलेला आहे, कारण की टमाटर आपण चांगल्यापैकी लाल वापरलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये लाल काश्मीरी तिखट सुद्धा वापरलेला आहे. शिवाय मसूरची डाळ सुद्धा वापरलेली आहे. मसूरची डाळ रंग चांगला देते. मंडळी याचा स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, मस्त असा घट्टपणा आलेला आहे, हॉटेलमधल्यासारखा घट्टपणा आलेला आहे. पण हे शिजत असताना काय होणार, हे आणखीन घट्ट होणार. मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला अर्धा ते एक कप पाणी वापरायचं आहे. तुमच्या आवडीनुसार कशी तुम्हाला डाळ खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार तुम्ही दीड कप दोन कप सुद्धा पाणी वापरू शकता. पण इथे मी फक्त अर्धा ते एक कप पाणी वाढवत आहे, कारण की शिजल्यानंतर ह्याची कन्सिस्टन्सी योग्य येणार. आणि पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून ह्याला एकजीव करायचा आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला मसाले टेस्ट करायचे आहे, म्हणजे या डाळीची टेस्ट करून पहा, मीठ कमी आहे, लाल तिखट कमी आहे किंवा कोणता आणखीन मसाला कमी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मसाला टाकू शकता.
किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही गरम मसाला सुद्धा अर्धा ते एक चमचा वापरू शकता. चांगल्या प्रकारे असं एकजीव करून घ्यायचं आहे. असं मस्तपैकी एकजीव झालं की आता इथे झाकण लावायचं आहे आणि एक दहा मिनिटापर्यंत गॅसला मंद करून शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत हे शिजतंय तोपर्यंत आपण पुढची स्टेप करूया. तर मंडळी, इथे डाळ तडक्यामध्ये स्मोकी फ्लेवर येण्यासाठी आपल्याला एक फोडणी बनवायची आहे. फोडणीचा पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगोदर एक चमचा तेल टाकायचा आहे आणि सोबतच एक लहान तुकडा बटरचा क्यूब टाकायचा आहे. तेल आणि बटर एकत्र टाका. फक्त तुम्ही बटर टाकला तर बटर जळण्याची जास्त शक्यता असते. आता बटर चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे एक चमचा जिरे टाकायचे आहे. सोबतच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आपल्याला बारीक कापून घ्यायच्या आहे आणि अद्रक आपल्याला असं लांबुळके कापून घ्यायचे आहे, म्हणजे अद्रकचे लच्छे करायचे आहे, म्हणजेच की आल्याचे लच्छे करायचे आहेत. चव चांगले येणार. दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या चांगल्या प्रकारे आपल्याला यांना फ्राय करायचा आहे या फोडणी पॅन मध्ये. एकदम स्मोकी फ्लेवर पाहिजे, कोळसा न वापरता, तर हा तडका नक्की बनवा. वाटलंच तर तुम्ही गॅस बंद करू शकता तडका पॅन जास्त गरम झाला असेल तर. आणि चांगल्या प्रकारे याला ढवळून घ्यायचा आहे आणि शेवटी इथे आपल्याला अर्धा ते एक चमचा लाल तिखट वापरायचा आहे आणि पुन्हा चांगल्या प्रकारे चमचा ढवळून घ्यायचा आहे. तर इथे दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, काय सुगंध येतोय. डाळ तडका किंवा दाल फ्रायला अजिबात कट येत नाही. आता ह्याच्यावरून आपल्याला ही बनवून ठेवलेली फोडणी द्यायची आहे आणि अगोदर ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि पुन्हा ह्याला असं ढवळून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं ही फोडणी वर सोडायची आहे. मस्त असा फ्लेवर होतो. गॅस बंद करायचा आहे आणि फक्त ह्याला झाकण लावून ठेवायचं एक पाच मिनिटापर्यंत. स्मोकी फ्लेवर पूर्ण त-, दाल तडक्यामध्ये उतरायला पाहिजे म्हणून झाकण लावून ठेवायचं आहे. आणि पूर्णपणे हा दाल तडका तयार झालेला आहे. आता फटाफट सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. थोडीशी कोमट थंड झाली की झाकण काढायचं आहे. हा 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 काय सुगंध येतोय मंडळी. आणि अशी मस्त स्मोकी फ्लेवरची दाल फ्राय एकदा बनवा आणि प्रत्येक वेळी अशी दाल फ्राय बनवणार इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. भाताबरोबर खा, नान रोटी बरोबर खा, चपाती भाकरी बरोबर खा, तुम्हाला वेगळं काही भाजी बनवायची गरजच पडणार नाही. मी तर मस्त भाताबरोबर ही दाल फ्राय खाणार आहे. मंडळी, अशा पद्धतीची एकदा दाल फ्राय बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की रेसिपी कशी वाटली. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.